गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, महत्त्वाचे अपडेट घेऊन आले आहे. आनंदाचा शिधा वाटप होणार आहे. बघा, कोणाला मिळणार आहे आणि कोणत्या राशन कार्डवर मिळणार आहे हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या नागरिकांना मिळणार मोफत आनंदाचा शिधा आणि या 5 वस्तू त्यांना मोफत मिळणार. तर कोणत्या 5 वस्तू आणि कोणत्या राशन कार्ड धारकांना मिळणार, किती प्रमाणात मिळणार हे सर्व आपण यात बघणार आहोत. तर बघा, कधीची आहे ही अपडेट? तर 22 जुलैची आहे ही अपडेट, 22 जुलै 2024. त्याच्यावर आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर बघा, गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व पात्र रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर बघा, सर्व पात्र रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याची घोषणा करण्यात आली. म्हणजे याच्यासाठी बहुतेक सर्वच पात्र असणार आहेत, ते आपण आता सविस्तर बघूया, कोण पात्र आहे कोण नाही. तर या योजनेमुळे लाखो कुटुंबांना उत्सवाच्या काळात आर्थिक दिलासा मिळणार आहे. योजनेची सुरुवात बघा 12 जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तर कधीपासून सुरू झाली? 12 जुलै 2024 झालेली आहे, 12 जुलैपासून. तर या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा शिधा वितरित केला जाणार आहे. तर कशामार्फत वितरित केला जाणार आहे? अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा शिधा वितरित केला जाणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. तर बघा, सर्व जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने ही योजना राबवली जाणार आहे. लाभार्थी कोण असणार आहे? तर बघा, लाभार्थी कोण असणार आहे? तर बघा, लाभार्थी कोण हेच आवश्यक आहे आपल्याला. सर्व प्रकारच्या शिधापत्रिकाधारक कुटुंबे या योजनेचे लाभार्थी असतील. तर बघा, सर्वच प्रकारची शिधापत्रिकाधारक म्हणजे कोणतेही रेशन कार्ड असो ते या योजनेत लाभार्थी असतील. नेक्स्ट बघा, 2 नंबरला सरळ सरळ दिलाय, केशरी, पिवळे आणि सफेद शिधापत्रिकाधारक यांचा समावेश आहे. तर कोणते कोणते रेशन कार्ड आहेत? केशरी आहे, पिवळे आहे आणि सफेद म्हणजेच पांढरे. तर या तिन्ही रेशन कार्ड धारकांना यात समावेश करण्यात आला आहे. नेक्स्ट बघा, आधार कार्डशी संलग्न असलेल्या शिधापत्रिका धारकांना प्राधान्य दिले जाईल. तर बघा, प्राधान्यक्रम पण दिलेला आहे त्यांनी. आधार कार्डशी संलग्न असलेले राशन कार्ड यांना सर्वात जास्त प्राधान्य दिले जाणार.
मिळणाऱ्या वस्तू बघा, या आनंदाच्या शिधामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. तर कोणत्या कोणत्या वस्तूंचा समावेश आहे ते पण आपण बघूया. बघा, 1 किलो साखर, तर किती? 1 किलो साखर, 1 किलो रवा आणि 1 किलो चना डाळ, 1 लिटर तेल, अशा या वस्तू 4 आहे ज्यांचा यात समावेश आहे. आणि त्या 1-1 किलो आहे. रवा, साखर, चना डाळ आणि तेल ह्या 4 वस्तू आहेत ज्या 1-1 किलोच्या आहे. 1 लिटर तेल आणि डाळ 1 किलो, साखर 1 किलो आणि रवा 1 किलो, ह्या 4 वस्तूंचा यात समावेश केला. आणि वितरण पद्धती बघा, कुठून तुम्हाला वितरित होणार आहे. स्थानिक रेशन दुकानामधून हा शिधा वितरित केला जाईल. तर कुठून वितरित केला जाईल? तर रेशन दुकानातमधून वितरित केला जाईल. लाभार्थ्यांनी आपले शिधापत्रिका आणि आधार कार्ड सोबत आणावे. बघा, तुम्ही जेव्हाही राशन घ्यायला जाणार तेव्हा तुम्ही आधार कार्ड सोबत न्या, ही एक अट आहे. आधार कार्ड आपले सोबत घेऊन जायचे राशन घ्यायला जायचं तेव्हा दुकानात. डिजिटल पद्धतीने नोंदणी केली जाईल. बघा, डिजिटल पद्धतीने नोंदणी केली जाईल ज्यामुळे पारदर्शकता राखली जाईल, म्हणून आधार कार्ड नेणे अत्यंत आवश्यक आहे. योजनेचं महत्त्व बघा, सण उत्सवाच्या काळात गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत होईल. बघा, सण उत्सवाच्या काळात गरीब मध्यम वर्गीय कुटुंबांना मदत होईल. महागाईच्या काळात या वस्तूंमुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल. स्थानिक बाजारपेठेला चालना मिळेल. सामाजिक समरसता वाढीस लागेल. अंमलबजावणीची रणनीती बघा, प्रत्येक जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली जाईल. स्थानिक प्रशासन, रेशन दुकानदार आणि स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने वितरण केले जाईल. बघा, प्रत्येक जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि स्थानिक प्रशासन, रेशन दुकानदार आणि स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने वितरण केले जाईल. तसेच तक्रार निवारण यंत्रणा उभारली जाईल. बघा, कोणाला तक्रार करायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल असणार, कारण काही राशन दुकानदार असतात, एक देतात सामान एक नाही देत, किंवा एवढंच आलं तेवढं नाही आलं असे पण करतात, गंडवतात. त्याच्यामुळे त्याची तक्रारसुद्धा तुम्ही करू शकता. नाही बघा, सोशल मीडिया आणि स्थानिक माध्यमांद्वारे जनजागृती केली जाईल. तर बघा, सोशल मीडिया आणि स्थानिक माध्यमांद्वारे जनजागृतीसुद्धा केली जाईल. आव्हाने आणि उपाययोजना बघा, एक, वितरण व्यवस्थेतील गैरप्रकार टाळण्यासाठी कडक निरीक्षण ठेवले जाईल. बघा, याच्यावर व्यवस्थित निरीक्षण ठेवले जाणार.
कडक निरीक्षण ठेवले जाईल. दुर्गम भागातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष व्यवस्था केली जाईल. बघा, दुर्गम भागातील लोकांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी विशेष व्यवस्था केली जाईल असं पण ते सांगतात. नेक्स्ट बघ, कोविड-19च्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेची काळजी घेतली जाईल. डिजिटल नोंदणी प्रक्रियेत येणाऱ्या अडचणीवर बघा, जशी कोविडमध्ये काळजी घेतली होती तशाच पद्धतीनं आतासुद्धा अशा याच्यातसुद्धा काळजी घेणार असं त्यांचं म्हणणं आहे. डिजिटल नोंदणी प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी तांत्रिक सहाय्य दिले जाईल. भविष्यातील योजना बघा, या योजनेचा अभ्यास करून भविष्यात अशा प्रकारच्या योजना नियमित स्वरूपात राबवल्या जाऊ शकतात. बघा, अशाच ह्याच प्रकारच्या योजना जशा आता ही गौरी गणपतीच्या निमित्त देत आहे, नंतर दिवाळीनिमित्त भेटणार, आणखी कशा मार्फत भेटणार, म्हणजे काही सणानिमित्त भेटणार, होळीनिमित्त झालं, आपलं दिवाळी असं, आणखी घटस्थापना या सणाला वगैरे भेटू शकतात, अशा स्वरूपात राबवल्या जाणार. इतर राज्यांमध्ये अशा योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केला जाऊ शकतो. बघा, इतर राज्यातसुद्धा राबवल्या जाऊ शकतात अशा योजना. स्थानिक शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करून शिध्यात स्थानिक उत्पादनांचा समावेश केला जाऊ शकतो. गौरी गणपती उत्सवानिमित्त राबवली जाणारी ही आनंदाची शिधा योजना महाराष्ट्रातील लाखो कुटुंबियांसाठी दिलासादायक ठरणार आहे. सणासुदीच्या काळात अत्यावश्यक वस्तूंचे वितरण करून सरकारने सामान्य माणसाच्या गरजा लक्षात घेतल्या आहेत. बघा, सरकार असं म्हणतंय की आम्ही तुमच्या गरजा लक्षात घेऊन तुमच्यासाठी हे वाटप करणार आहोत, जेणेकरून गरीब कुटुंबियांना थोडाफार दिलासा मिळेल. या योजनेमुळे समाजातील विविध घटकांमध्ये सामाजिक एकोपा वाढीस लागेल आणि उत्सवाचा आनंद सर्वांना सारख्याच पद्धतीने अनुभवता येईल. अशा प्रकारच्या योजनांमुळे सरकार आणि जनता यांच्यातील विश्वासाचे नाते अधिक दृढ होण्यास मदत होईल. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित विभाग, स्थानिक प्रशासन आणि नागरिकांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने शिध्याचे वितरण झाल्यास ही योजना निश्चित यशस्वी ठरेल आणि भविष्यात अशा अधिक योजनांसाठी मार्ग मोकळा होईल. नेक्स्ट बघा, ही योजना यशस्वी झाल्यास भविष्यात आणखी अशाच प्रकारच्या योजना ते राबवणार. गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने सुरू झालेली ही योजना महाराष्ट्रातील जनतेच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ही महत्त्वाची योजना आहे. जेवढं भेटते तेवढं सरकारकडून लाभ घेऊन घ्यायचा, त्यात काय आहे, गरिबांना तेच तर पाहिजे.
चला तर भेटूया नेक्स्ट आणखी काही असंच नवीन अपडेट असली तर ते घेऊन. तोपर्यंत शिधा वाटप भेटत आहे तर घेऊन घ्या सर्वांनी. आणि सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे हे पण लक्षात ठेवा. आणि आपलं आधार कार्ड रेशन कार्ड घ्यायला जाताना आधार कार्ड सोबत न्यायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.